पण पुण्यामध्ये आल्यानंतर जिजाबाई ह्या धर्माचं शिक्षण देत होत्या. संगरे घेतलं संपीला, घेतलं संपीला, बालराजे याच समया, बालराजे याच समया, फेरफटका मारा बेहा, फेरफटका मारला. आणि म्हणून शिवाजी राजे आपल्या निवडक मावळ्यांसोबत मित्रांच्या समवेत मध्ये ते फेरफटका मारायला लागले. फेरफटका मारत असताना शिवापूरकर मार्ग काढला. पुण्यावरून शिवापूरकडे मार्ग काढला गेला दक्षिणेकडे बरं का. शिवापूर करला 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 मार्ग काढला. येसाजी होता तो दिला, येसाजी होता तो दिला. येसाजी नाईक बरोबर होत आहे. बघा मित्रांनो, शिवाजी महाराजांनी सुद्धा मित्र असे पाळले गेले प्रामाणिक आणि स्वराज्याच्या कामामध्ये जे प्रामाणिकपणा तो कामाला म्हणून स्वराज्य यशस्वी झाला गेला. येसाजी घेतलं संपीला, घेतलं संपीला, काही घोडे स्वार तो आणि फेरफटका मारत निघले गेले. सह्याद्रीच्या कड्या कपाट्यामधून राजांच्या घोड्यानं वेग घेतलेला आहे. मावळ मुलखाची तालीम सुरू झालेली आहे. आणि अशाच वेळेमध्ये फेरफटका मारत असताना एका खोल अशा दरीमधून आवाज यायला गेला, राजा, थांबा, थांबा. शिवाजी राजांना घोड्यावरून मान वळून बघितलं गेलं. एका खोल दरीमधून एक म्हाताऱ्याचा आवाज येत होता. ते म्हातारा आवाज देत होता. शिवाजी राजानं, बाळ राजानं घोड्याचा लगाम खेचलेला आहे, घोडा थांबला गेला. ते म्हातारं पळत पळत येत असताना पुन्हा त्या म्हाताऱ्याने आवाज दिला, राजा, थांबा, थांबा. थांबले. म्हातारं आलं गेलं आणि आल्यानंतर बाळ राजांच्या चरणापाशी आले गेले आणि सांगितलं गेलं, राजा मी लुटलो गेलो, राजा मी लुटलो गेलो, राजा मी संपलो गेलो. शिवाजी राजे हे न्यायप्रिय होते, लक्षात घ्या. धर्माचं अनुकरण होतं, स्वाभिमानता होती, मित्रांबरोबर सगळं प्रेम होतं. आणि मग राजे यशस्वी ठरत होते. आई साहेबांचा प्रचंड प्रचंड आशीर्वाद होत होता. मावळ्यांमध्ये एकता होती आणि एकता असल्यामुळं स्वराज्यामध्ये न्याय प्रविष्ट त्यावेळेला जे राजांना सांगितले गेलं तेच ऐकत होतं. त्या म्हाताऱ्यानं राजांचे चरण पकडले आणि पकडल्यानंतर ते सांगायला लागले गेले, राजे मी लुटला गेलो, राजे मी संपलो गेलो. शिवाजी राजे घोड्यावरून खाली आले. त्या म्हाताऱ्याला समजायला लागले गेले, बोला आपलं नाव काय? दाढी पिकलेली, डोळ्याचे खोलगट खोलगट असे डोळे हे झालेले. आणि अशा वेळेमध्ये ते म्हातारं सांगायला गेलं, राजे माझी मुलगी घरून पाणी आणण्यासाठी ती पाण्यावर गेली आणि त्या मुलीवरती अत्याचार झाला गेला. राजे तेथील राज्याचा असलेला पाटील आणि अत्याचार केला गेला. फार राजाने ऐकलेले आणि सांगितलं गेलं, ए राजे, जी राजे मुद्रा.